नमस्कार, मी सुरेश शिंदे.
सुस्वागतम.
आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज.
या ठिकाणी स्वर्गीय मामासाहेब खांडगे यांचा थोडक्यात मी जीवनपट सांगतो.
आत्ता आपण तळेगाव स्टेशन गाव रोड या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता की लवकर थोडं मावळ भूषण मामासाहेब खांडगे चौक याचं आत्ता उद्घाटन होत आहे.
स्वर्गीय लक्ष्मण तुकाराम तथा मामासाहेब खांडगे यांचा जन्म मुक्काम पोस्ट पिंपळगाव तर्फे नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा
लवकरच आपण जो उद्घाटन आहे त्याचा सोहळा लवकर आपण पाहून घेणार आहोत.
मावळ नागरी सहकारी पतसंस्थेचे खजिनदार सन्माननीय अनिलजी लेले काका आपण या ठिकाणी उपस्थित. तालुक्याचे लोकप्रिय आमदार यांचं आगमन होत आहे. रोटरियन अंतजी माचे माजी उपसभापती रोटरियन विलाजी टकले आपणही उपस्थित आहात. मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ पत्र.
या ठिकाणी आपल्या या चौकाला नाव देण्याचं जे उद्दिष्ट साधलं, त्यांचे नातू गणेश खांडगे असतील, संतोष संतोष खांडगे असतील, अतिशय उद्दिष्टांनी या ठिकाणी मग आता जिजामाता चौक हा तात्या शेळीमकर यांनी फक्त नाव ठेवलं आणि त्या चौकाला नाव जिजामाता चौक झालं. तसंच आता या ठिकाणी संतोष खांडगे आणि आपले गणेश खांडगे यांनी उत्तम वेळ साधली आणि आपल्या वडिलोपार्जित म्हणजे मामासाहेब खांडगेंची ही मूळ जागा मामासाहेब खांडगे याच्यामध्ये म्हटले की माजी नगराध्यक्ष होते, त्याच्या पलीकडं जेव्हा जिल्हा परिषद नव्हती त्यावेळेस ते जिल्हा बोर्डाचे सदस्य पण होते. त्यावेळेस पवार साहेबांची आई आणि मा मामा हे दोन्ही एकत्र जिल्हा परिषदेचे सदस्य होते. हे जिल्हा परिषद बोर्ड होता तो. या ठिकाणी हे उत्तम प्रकारे हा कार्यक्रम या दोन नातूंनी राबवला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण चाळीस वर्ष वापरण्यात दिली. यावरून खांडगे परिवाराचा दातृत्वपणा दिसून येतो. वसंतदादा खांडगे व दत्तात्रय तथा आप्पासाहेब खांडगे हे मामासाहेबांचे सुपुत्र. त्यांना पाच बहिणी होत्या. कैलासवासी वसंतदादा यांनी मामासाहेबांचा शैक्षणिक, सामाजिक व राजकीय कार्याचा वारसा जोपासला, तर कैलासवासी दत्तात्रय तथा आप्पांनी शेती व गवत व्यापार सांभाळला. मावळ भूषण शिक्षण महर्षी माजी आमदार स्वर्गीय कृष्णराव भेगडे साहेब हे कैलासवासी मामासाहेब खांडगे यांचे मानसपुत्र होते. भेगडे साहेबांचे सोमवार दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. त्यामुळे असा हा कार्यक्रम कौटुंबिक व अतिशय साध्या पद्धतीने घेण्याचा निर्णय खांडगे परिवाराने घेतला. मामासाहेब खांडगे आणि कृष्णराव भेगडे साहेबांचा कृतार्थ हाताचा स्पर्श ज्यांना लाभला ते खरंच भाग्यवान. आपणही त्यापैकी एक आहोत.
स्वर्गीय मामासाहेब मावळभूषण मामासाहेब खांडगे यांचा वसा व वारसा अतिशय उत्तम पद्धतीने चालवण्याचे काम त्यांचे नातू सन्मान्य गणेश शेठ खांडगे व संतोष शेठ खांडगे, स्वानंद शेठ खांडगे करीत आहेत. आपण या कौटुंबिक सोहळ्याचे साक्षीदार आहोत, हेच आपलं भाग्य. कैलासवासी मामासाहेबांचा जीवन जीवनपट पाहिला असता एकच म्हणावेसे वाटते, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर आमचे जुळती, तेथे कर आमचे जुळती. सुगंध दरवळत असे. या सात एकर पैकी दोन एकर जागा स्वर्गीय मामासाहेबांनी नूतन विद्या मंदिर या शाळेला एकही रुपया न घेता जागा आणि इमारत तब्बल चाळीस वर्ष वापरण्यास दिली. यावरून खांडगे परिवाराचा दातृत्वपणा दिसून येतो. स्वर्गीय वसंतदादा खांडगे व स्वर्गीय दत्तात्रय तथा अप्पासाहेब खांडगे हे मामासाहेबांचे सुपुत्र. लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय सुनील अण्णा शेळके यांचं आगमन झालंय. आपलं सर्वांच्या वतीने हार्दिक स्वागत. या ठिकाणी अनेक पत्रकार खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. त्या सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी हार्दिक स्वागत. मावळभूषण शिक्षण महर्षी माजी आमदार स्वर्गीय कृष्णराव भेगडे साहेब हे स्वर्गीय मामासाहेब खांडगे यांचे मानसपुत्र होते. भेगडे साहेबांचे सोमवार दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम कौटुंबिक आणि अतिशय साध्या पद्धतीने घेण्याचा निर्णय खांडगे परिवाराने घेतला. मामासाहेब खांडगे आणि कृष्णराव भेगडे साहेबांच्या कृतार्थ हाताचा स्पर्श ज्यांना लाभला ते खरं भाग्यवान. आपणही त्यापैकी एक आहोत. स्वर्गीय मावळभूषण मामासाहेब खांडगे यांचा वसा व वारसा अतिशय उत्तम पद्धतीने चालवण्याचे काम त्यांचे नातू श्री संतोष शेठ, श्री गणेश शेठ व स्वानंद शेठ करत आहेत. आपण या कौटुंबिक सोहळ्याचे साक्षीदार आहोत, हेच आपलं भाग्य. स्वर्गीय मामासाहेबांचा जीवनपट पाहिला असता एकच म्हणावेसे वाटते, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर आमचे जुळती, तेथे कर आमचे जुळती. या ठिकाणी सभासदींच्या हस्ते आमदार साहेबांचं या ठिकाणी औक्षण होत आहे. खांडगे परिवारावरती प्रेम करणारे आपण सर्वजण या ठिकाणी या कौटुंबिक सोहळ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. पुन्हा एकदा आपला सर्वांचं या ठिकाणी खांडगे परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. पत्रकार या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही पुन्हा एकदा या ठिकाणी सहर्ष स्वागत. हा कौटुंबिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याचं भाग्य आपल्याला आज मिळत आहे.
मावळ भूषण मामासाहेब खांडगे चौक व समाजप्रेमी स्वर्गीय दत्तात्रय लक्ष्मण तथा सुनील अण्णा शेळके यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी हा कौटुंबिक सोहळा, उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. सर्वांनी नतमस्तक व्हावं असा हा या ठिकाणी सोहळा आहे.
समोर समोर संतोषजी समोर.
वरुण राजाने कृपा केलेली आहे.
लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार सन्माननीय सुनील अण्णा शेळके, तळेगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सुरेश भाऊ चौधरी, भारतीय जनता पक्षाचे युवा नेते माजी शहराध्यक्ष संतोषजी दाभाडे, तळेगाव शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष विशालजी दाभाडे, सुरेश भाऊ दाभाडे, बाबूलालजी नालमन, मनोहरजी दाभाडे, गोपाळे गुरुजी, भोसले सर, सर्व पत्रकार बंधू आणि खांडगे परिवारावरती प्रेम करणारे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मामा आणि या खांडगे परिवाराच्या बद्दल विलास भाऊ असतील, सुरेश भाऊ असतील यांनी सविस्तरपणाने सांगितलं. सर्वप्रथम मी आमदार सुनील शेळके यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देखील व्यक्त करतो, कारण ज्यावेळेस आम्ही त्यांना ही संतोष असेल, मी असेल, ही कल्पना त्यांना बोलून दाखवली की आपल्या या वडिलोपार्जित जागेतनं हा रस्ता जातोय आणि कुठंतरी आमच्या या जमिनीशी आणि या सर्व परिसराशी आमच्या कुटुंबाच्या भावना या ठिकाणी आहेत. आणि आमदार साहेबांनी कुठल्याही प्रकारचा विलंब न करता तात्काळ ते चीफ ऑफिसरशी बोलले आणि त्यांनी या चौकाचं नामकरण मामासाहेब खांडगे चौक अशा पद्धतीचं करण्याच्या सूचना नगर परिषदेला दिला आणि नगर परिषदेने देखील तात्काळ त्यासाठी मंजुरी दिली. म्हणून मी सर्वप्रथम खांडगे परिवाराच्या वतीनं आमदार सुनीलजी शेळके यांचं, त्याचप्रमाणे तळेगाव दाभाडे नगर परिषदेचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचे आभार देखील मानतो. माजी नगराध्यक्ष, नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, तळेगाव जनरल हॉस्पिटलचे अध्यक्ष अशा विविध संस्थांवरती कैलासवासी मामांनी काम केलं. खांडगे परिवार, खांडगे परिवाराचं या तालुक्याप्रती, शहराप्रती असलेलं योगदान सर्वश्रुत आहे, नव्याने सांगण्याची काही गरज नाही. आज अगदी कालच आमचं ठरलं की आमदार साहेबांना आज थोडासा सकाळी वेळ होता, ते मला म्हटले आज आपण हा कार्यक्रम भाऊ करून घेऊ म्हणून आम्ही पावसाचं वातावरण असताना देखील फक्त कुणालाही फोन केले नाही, फक्त मेसेज पाठवले आणि आज मेसेजवरती फक्त आज या परिवारावरती प्रेम करणारे आपण सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी तुम्हाला देखील मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि अधिक काही बोलत नाही. विलास भाऊंनी सांगितले, सुरेश भाऊ या ठिकाणी बोललेले आहेत, त्याच्यामुळं अधिक काही न बोलता आमदार साहेबांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं, त्यांचा सत्कार या ठिकाणी होईल आणि त्यानंतर आमदार साहेब आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. धन्यवाद.